ahilyanagar शहरासह जिल्ह्यातील विविध भागातही रात्री जोरदार पावसानं हजेरी लावलेली आहे. रात्रीपासून सुरू झालेल्या पावसामुळे सीना नदीला पूर आलाय. पावसाच्या पाण्यामुळे नगर कल्याण महामार्ग तसेच bollegaon आणि वारुळाचा मारुतीकडे जाणारा रस्ता वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद झालाय. तर shivajinagar रोड, nalegaon आणि bollegaon भागातील जनजीवनावर याचा परिणाम झालाय. यंदाच्या पावसाळ्यामध्ये सीना नदीच्या पुलावरून पाणी वाहण्याची तिसरी वेळ आहे, त्यामुळे तिसऱ्यांदा हा रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. सीना नदीवरून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी sunil bhongal यांनी.
काल मध्यरात्रीपासून ahilyanagar जिल्ह्यामध्ये झालेल्या पावसामुळे सीना नदीला जो आहे पूर आलेला आहे आणि आपण जर बघितलं तर आता नगर कल्याण रस्त्यावरील या पुलावरून अक्षरशः पाणी जे आहे ते वाहताना पाहायला मिळत आहे. खरं तर या ठिकाणी निर्माणा निर्माणाधीन जो पूल आहे त्याच्या बाजूलाच एक पर्यायी पूल जो आहे तर तो निर्माण करण्यात आलेला होता, मात्र हा पूल सध्या बंद झाल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे नगर कल्याण रस्त्यावरची वाहतूक जी आहे तर ती बंद करण्यात आलेली आहे. या ठिकाणी जर बघितलं तर प्रशासनाच्या वतीनं barricades लावून ही सगळी वाहतूक जी आहे तर ती बंद करण्यात आलेली आहे. सकाळपासूनच या नदीवरती जे आहे मोठ्या प्रमाणामध्ये पाणी वाहताना दिसत आहे. एकूणच जर बघितलं तर नगर कल्याण रस्त्यासोबतच जर बघितलं तर warola maruti या ठिकाणचा पुलावरती देखील जो आहे तर पाणी आल्याचं एकंदरीत पाहायला मिळत आहे. या पाण्यामुळे नगर कल्याण रस्त्यावरची वाहतूक जी आहे तर ती तर ठप्प झालेलीच आहे, त्याचबरोबर जनजीवन जे आहे तर ते देखील विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन प्रसादसह sunil bhongal, ABP Majha.